कंपनीचा दोन कंपनीचा पाईप आहे आपल्याकडे. याच्यामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अप्रूव्ड कंपनी आहे त्या दोन्ही पण. त्यांचं रजिस्ट्रेशन महाराष्ट्र शासनाच्या म्हणजे MJP डिपार्टमेंटला अप्रूव्ड आहे.
अधीन झाले.
आणि हे जे पाईप येतात कंपनीहून आम्ही ज्यावेळेस ऑर्डर देतो, त्यानंतर हे पाईप ज्यावेळेस आपले बनून तयार होतात त्यावेळेस थर्ड पार्टी म्हणून असते, SGS कंपनीचं थर्ड पार्टी इन्स्पेक्शन होतं. त्याच्यात जर हा पाईप, हो, SGSचा हा स्टिकर लोगो लागलेला आहे ना, हा SGSचा आहे.
हे काय SGS म्हणजे हा हां हां
इथं जर हा पाईप टेस्टिंगमध्ये पूर्णत्वास उतरला तरच हा पाईप आपल्या साईडवर येतो.
हां हां
आणि या पाईपवर तुम्ही म्हणजे हा पाईप जवळपास जमिनीमध्ये टाकले जवळपास 50 वर्ष तरी खराब होणार नाही.
बरं बरं.
कारण याच्यावर कुठलाच म्हणजे वजन जरी गेलं, काही जरी गेलं तरी याला काहीच फरक पडणार नाही. हा जमिनीमध्ये म्हणजे कुठलाच प्रॉब्लेम नाही. उन्हात जरी राहिला तरी प्रॉब्लेम होत नाही आणि जमिनीमध्ये गाडल्यानंतर काही प्रॉब्लेमच नाही. 50 वर्ष याची क्वालिटी म्हणजे गॅरंटीचा पाईप असा आहे, HDP pipe आहे हा.
आणि जे मी म्हणलो तुम्ही हां.
आणि तुम्ही म्हणताय ना म्हणजे नळ कनेक्शन देते वेळेस, हा नळ कनेक्शन.
कनेक्शन.